नमस्कार मित्रांनो, मी तुमचा होस्ट महेश आणि आज आपण रिव्ह्यू करणार आहोत F Z S hybrid. आणि या गाडीमध्ये तुम्हाला एकशे एकोणपन्नास सी सीचं एअर कूल्ड इंजिन मिळणार आहे, जे की बारा पॉईंट चार पी एचचा Power प्रोड्यूस करतं आणि तेरा पॉईंट तीनचा टॉर्क प्रोड्यूस करतं. आणि या गाडीमध्ये तुम्हाला आणखी येथे आता टी एफ टी डिस्प्ले मिळणार आहे आणि ह्या डिस्प्लेची जर साईज आपण बघितली तर खूप मोठी साईज या डिस्प्लेमध्ये मिळणार आहे. इथून तुम्ही हा डिस्प्ले कंट्रोल करू शकता. त्यानंतर तुम्हाला या डिस्प्लेमध्ये बरेच ऑप्शन आहे, म्युझिक, नेव्हिगेशन, त्यानंतर नोटिफिकेशन आणि वेदर असे बरेचसे ऑप्शन तुम्हाला या टी एफ टी डिस्प्लेमध्ये मिळतात. आणि हा डिस्प्ले रात्री डार्क देखील होऊन जातो, त्यामध्ये तसं एक सेन्सर बसवलेलं आहे. ते सेटिंगमध्ये तुम्ही बघू शकता, इथे ट्रॅक्शन कंट्रोल ऑन ऑफ करायचं आहे. त्याच्यानंतर शिफ्ट इंडिकेटर देखील इथून तुम्ही कंट्रोल करू शकता आणि या डिस्प्लेची तुम्ही इथून थीम देखील चेंज करू शकता, तुम्हाला परमनंटली व्हाईट हवी आहे की डार्क. त्याच्यानंतर तुम्ही येथे किल स्विच आहे, त्याच्या खाली येथे तुम्हाला हॅझार्ड लाईटचं बटन देखील देण्यात आलं आहे. इथं तुम्हाला इंडिकेटर देण्यात आहे, सॉरी हॅझार्ड लाईटचं बटन इथे आहे, तिथे तुम्हाला गाडी चालू करायचं बटन येतो. आणि विशेषतः या गाडीमध्ये तुम्हाला येथे सायलेंट स्टार्ट मिळणार आहे. इथे तुम्ही अशा प्रकारे काही ग्राफिक ग्राफिक्स आहेत ते बघू शकता. त्याच्यानंतर हे इंजिन जे आहे तर तुम्हाला सांगितलं मी बारा पॉईंट चार पी एचचा Power प्रोड्यूस करतं आणि याच्यामध्ये एक हायब्रिड मोटर देखील आहे. तर अशा प्रकारे या गाडीची प्रोफाईल आहे. बाकीची गाडी सर्व सेमच आहे. त्यानंतर आपण एक जनरेशन आधी बघितलं होतं, या गाडीचे थोडे हेडलाईटची साईज आणि शेप त्यांनी चेंज केलेला होता. त्याच्यानंतर साईड प्रोफाईल जी आहे गाडीची ती बाकी तर सेमच आहे आणि गाडी मस्त दिसते. आणि हे जे थोडेसे स्काय ब्ल्यू ॲक्सेंट दिले आहे याच्यामुळे या गाडीची हायब्रिड व्हर्जनची ओळख होते, वेगळं काहीतरी दिसते. आणि या गाडीमध्ये तुम्हाला ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी पण येणार आहे आणि त्याच्यानंतर टर्न बाय टर्न नेव्हिगेशन देखील त्या डिस्प्लेमध्ये दिसणार आहे. Call, S M S alert देखील दिसणार आहे. आणि गाडीमध्ये जी मोटर हायब्रिड देण्यात आली आहे ती तुम्हाला ॲव्हरेजमध्ये खूप जास्त मदत करणार आहे, कारण की जो इनिशियल टॉर्क गाडी चालवण्यासाठी लागतो त्यावेळेस ती गाडी पुश करणार आहे ती मोटर या गाडीला. आणि तुम्ही बघू शकता याच्यामध्ये तुम्हाला बरेचसे फीचर देखील दिसत आहेत. इथे तुम्हाला साईड इंडिकेटर स्टँडचं वगैरे दिसतंय. त्याच्यानंतर इथे तुम्हाला तुम्ही कोणत्या गिअरमध्ये गाडी आहे ते दिसतंय, फ्युल इंडिकेटर पण दिसतंय आणि ओव्हरऑल डिस्प्ले एकदम मस्तच दिसतोय. आणि इथे तुम्हाला स्लीपर्स अँड असिस्ट क्लच देखील या गाडीमध्ये येणार आहे. आणि ओव्हरऑल लुक आपण गाडीचा बघितला, टायर साईज वगैरे बाकी सर्व सेमच आहे. आणि तुम्हाला single channel A B S या गाडीमध्ये मिळणार आहे. त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर या गाडीचं मायलेज तुम्हाला साठपर्यंत ही गाडी ॲव्हरेज देणार आहे. थोडंफार कमी जास्त होऊ शकतं, पण तुम्हाला बावन्नपर्यंतपासून ते साठपर्यंत ही गाडी ॲव्हरेज देणार आहे. आणि पिकअप एकदम स्मूथ आणि एकदम स्मूथ आहे या गाडीचा. या गाडीमध्ये तुम्हाला जे हायब्रिड मोटर मिळते ते एकदम मस्तच आहे. तुम्हाला एखादी परफेक्ट कम्प्युटर बाईक आणि स्पोर्ट बाईक सारखी फील पण पाहिजे असेल तर तुम्ही ही गाडी घेऊ शकता. ही गाडी तुम्हाला ॲव्हरेज देखील चांगलं देणार आहे. आणि या गाडीमध्ये तुम्हाला ट्रॅक्शन कंट्रोल देखील येणार आहे.
आणि तुम्हाला इंडिकेटर या गाडीचे इथे इंडिकेटर दिसणार आहेत, ते तुम्ही आता आपण लावून एकदा बघू कसे दिसतात. तुम्ही बघू शकता इंडिकेटर एकदम मस्त दिसतंय. आणि तुम्हाला या गाडीची जी Hybrid Technology आहे त्या टेक्नॉलॉजीबद्दल पूर्ण माहिती जर घ्यायची असेल तर याबद्दल आम्ही एक नवीन व्हिडिओ बनवणार आहोत, तर तो व्हिडिओ देखील तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता. आपल्या काही कारणास्तव या व्हिडिओचा आवाज रेकॉर्ड झाला नव्हता, त्याच्यामुळे आपण व्हॉइस ओव्हर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद, सबस्क्राईब करा.